म्हैसाळ जिल्हा परिषद गटातील म्हैसाळ वड्डी टाकळी आणि बोलवाडी या गावात आमदार इंद्रिस नायकोडी यांच्या माध्यमातून मंजूर तीन कोटी त्र्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार सुरेश खाडे आमदार इद्रिश नायकोडी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला महादेव दबडे म्हणाले की आमदार इद्रिश नायकोडे यांच्या मार्गदर्शनाखाली माहितीच्या माध्यमातून गटतट बाजूला ठेवून केवळ विकासकामे करण्यावर आमचा भर आहे गावातील विविध समस्या सोडवण्यासाठी जिल्हा परिषद गटातील बोलवाडमध्ये ऐंशी लाख टाकळीमध्ये एक कोटी पंच्याण्णव लाख पंच्याण्णव हजार रुपये वड्डीमध्ये छत्तीस लाख रुपये आणि मैसाळमध्ये बहात्तर लाखांचा निधी दिला आहे या कामांचा शुभारंभ झाला आहे या सर्वच गावातील आणि अन्य कामेही प्रस्तावित केलेली आहेत येथे मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहे महायुती म्हणून आम्ही गावागावात विकास कामांना गती देत आहोत गावातील आवश्यक ठिकाणी विद्युत रोहित्र ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी देखील निधी उपलब्ध करून दिला असून यातून शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचे श्री दबडे यांनी सांगितले व बोलवाडच्या सरपंच निगार शेख टाकळीच्या सरपंच हिना नदाफ राधिका हरगे नीलम दबडे शीतल सोनवणे नीता आवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड तालुकाध्यक्ष देवजी साळुंखे माजी सरपंच सुहास पाटील माजी पंचायत समितीचे सदस्य किरण बनगर अरुण गडकरी भैया उपाध्ये सुलेमान मुजावर राजू शेख अजित कांबळे मनोज नांद्रेकर मनसूर नदाब मुसा गोदड अनिल शिरसाट सूरज भगत प्रमोद वाघमारे रियाज शेख सतीश दबळे उपस्थित होते म्हैसाळ जिल्हा परिषद गटात विकासकामांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने गट पक्ष संघटना वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले आहेत विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांनी मैशाळ वड्डी टाकळी आणि बोलवाड या गावातील विकासकामांना आमदार इदेश नायकोडी यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला विकास निधी बरेच काही सांगून जात आहे सरकारला तर काय पूर्व भागाचा कोपरा कोपरा माहिती आहे प्रत्येक गावाचा काय काय नाही सगळा आराखडा यांच्याकडे सात बारा सगळ्या त्यांच्याकडे त्यामुळे मला मार्गदर्शन मिळायला कुठेही कमी पडत नाही किंवा ते मार्गदर्शन करायला कुठे कमी पडत नाही त्यामुळे निश्चितपणा त्या काळात आपण चांगल्या पद्धतीची कामं करू फक्त ही काय टाकायला जाऊन लोकांना पुन्हा आलं <णंद्ण> आम्ही काम करतो आम्ही पाच वर्ष राबतो तुमच्यासाठी धावपळ करतो काय नाही या गावात एक काम मार्ग लागलंच पाहिजे आपल्याकडे नाही दुसऱ्याकडे त्याच्याकडनं काहीतरी करून हे करून ते करून काहीतरी उपद्रग करून तुमचं काम तुमच्या दारात आमचा प्रयत्न पण एक पाच वर्षामध्ये एक दिवस येतो तो आमच्यासाठी आणि त्यावेळेला तुम्ही लोकांनी आमच्यावर राहावं ही साडी एक कार्यकर्ता म्हणून आमची अपेक्षा त्यामुळे आता आपल्या समोर त्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषद आहेत त्या वेळेला आम्ही चांगली माणसं तुम्हाला देणार आहोत की जी कामाची असणार आहे नाहीतर निधी आणायला खाली जर माणसं योग्य नसतील तर वर्णनिधी आणून त्या कामाचा काही होत नाही बाजार होते त्या कामाचा काम काय होत नाही त्यामुळे या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही चांगली माणसं तुम्हाला देणार आहोत आमच्या पक्षाच्या वतीनं मार्गदर्शनाखाली सर्व त्या त्यामुळं आपण चांगली माणसं दिलेल्या माणसाच्या मागं आपला आशीर्वाद उभं करा मजबूतीने त्यांच्या मागं उभं राहा निश्चितपणानं गावच्या विकासात तुम्हाला किमान पश्चाताप होणार नाही कि बाबा काय ह्याला दिलेलं काही केल्याच नाही एवढा पश्चाताप तरी शंभर टक्के होणार नाही उलट तुम्हाला पुन्हा हवी वाटते अशा पद्धतीचं काम त्या पुढच्या काळात आम्ही करून देऊ बोलावार सुद्धा नियोजन आमच्याकडे आहे निश्चितपणानं या नंतर आमचा जो काही दुसऱ्या वर्षाचा फंड असतो त्या फंडात सुद्धा आम्ही निश्चितपणानं चांगला न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत मधल्या काळात थोडंसं आचारसंहितेची तांत्रिक अडचण असते आता आचारसंहिता सुरू झालेली आहे ना नगरपालिकेची निवडणूक आहेत जे आहेत असं आपली जिल्हा परिषद समिती नंतर महापालिका त्यामुळे आचारसंहितेची थोडीशी अडचण असते पण त्या अडचणीत सुद्धा कुठं सवड मिळेल तर निश्चितपणाने अनेक उलवडच्या पदरात काय देता येईल त्यासाठी म्हणून आमचा प्रयत्न असेल आज या ठिकाणी कामा या कामाच्या निमित्तानं तुम्ही सर्वजण या ठिकाणी आल्या थोडस उशीर झाला तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे त्यामुळे आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या गावच्या विकासासाठी आपण सर्वांनी एक दिलानं एक मतानं आमच्या बरोबर राहावं आणि आमच्या माणसांच्या मागास आपले आशीर्वाद